माझ्या काकांचा सामाजिक वारसा सांभाळत समाजसेवा करणार, नगरसेवक पदाच्या उमेदवार सुजाता कैलास जारे यांचे प्रतिपादन. खोपोली नगरपालिकेच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली असता सर्वच राजकीय पक्षाने आपली प्रतिष्ठा पणाला लावली आहे. यावेळी प्रचारावर भर दिला असता 25 नोव्हेंबर रोजी परिवर्तन विकास आघाडीच्या उमेदवारांची प्रचार रॅली प्रभाग क्रमांक 1मध्ये मोठ्या उत्साहात पार पडली. या प्रचार रॅलीला मतदार बंधू भगिनींनी मोठा उत्स्फूर्त प्रतिसाद देत थेट नगराध्यक्षपदाचे उमेदवार डॉक्टर सुनील पाटील यांच्यासह नगरसेवक पदाचे उमेदवार मंगेश दळवी व नगरसेविका पदाच्या उमेदवार सुजाता कैलास जारे यांना पाठिंबा दिला आहे. तर ठिकठिकाणी महिलांनी डॉक्टर सुनील पाटील, मंगेश दळवी व सुजाता कैलास जारे यांचे औक्षण केले. पुढील वाटचालीसाठी त्यांना शुभेच्छा दिल्याचे पाहायला मिळाले. यावेळी नगरसेविका पदाच्या उमेदवार सुजाता कैलास जारे यांनी आपले मत मांडताना सांगितले की माझे काका चंद्रकांत जारे यांच्या सामाजिक कार्याचा वारसा सांभाळत समाजसेवा करणार असून पुढील काळात महिलांना घरबसल्या रोजगार उपलब्ध करून देण्याचा मानस आहे. या प्रभागातील समस्या मंगेश दळवी यांच्या सहकार्याने सोडवण्याचा प्रामाणिक प्रयत्न करणार, असे मत सुजाता जारे यांनी पुढे व्यक्त केले. शिवाय मतदारांकडून मिळालेल्या उत्स्फूर्त प्रतिसादाबद्दल त्यांनी आभार मानले आहेत.
सुजाता कैलास जारे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातून निवडणूक लढत आहे आणि महिलांचे जे प्रॉब्लेम असेल ते सॉल्व्ह करण्याचा मी प्रयत्न करेन. बचत गटाच्या महिलांना कामं देण्याचा, घरी बसून कामं देण्याचा प्रयत्न मी करेन. माझ्या काकांचा वारसा मी सांभाळण्याचा प्रयत्न करेन.